तब्बल आठ महिन्यांनी सीबीएस ते बारागाव पिंपरी बस सेवा सुरू झाल्याने या कामी पंचवटी आगाराचे आभार मानावे यासाठी बारागाव पिंपरीचे समाजसेवक दत्ता गोसावी यांनी पंचवटी आगारास भेट देत तेथील अधिकारी वर्गांचे मास्क, शाल, श्रीफळ व मिठाई देऊन सत्कार करत आभार मानण्यात आले. सिन्नरच्या ग्रामीण भागातील रस्त्यांवर लॉकडाऊननंतर तब्बल आठ महिन्यांनी पहिल्यांदाच या रस्त्यावर एस टी बस दत्ता गोसावींच्या प्रयत्नाने धावल्याने तसेच त्यांच्या विनंतीला मान देऊन पंचवटी आगाराने सीबीएस ते बारागाव पिंपरी मुक्कामी बस सेवा सुरू केल्याने बुधवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दत्तात्रय गोसावी यांनी पंचवटी आगारास भेट देऊन तेथील कार्यशाळा अधीक्षक विक्रम नागरे, आगार व्यवस्थापक शुभांगी शिरसाट, वाहतूक निरीक्षक Amol Ghuge, C M Sanap, B R Ugale, Anil Gite, Arun Ugale आदींचा सत्कार करण्यात येऊन दीपावलीच्या शुभेच्छा देऊन सर्वांना मिठाईचे वाटप करून सर्वांचे आभार मानण्यात आले. या प्रसंगी दत्ता गोसावी, सार्थक गोसावी, सागर गोसावी आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व प्रवासी बांधवांना राप महामंडळातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. राप महामंडळातर्फे बंद असलेली प्रवासी वाहतूक नुकतीच सुरू झा सुरू झालेली आहे. सर्व प्रवासी बांधवांनी त्या सेवेचा लाभ घ्यावा आणि महामंडळाच्या उत्पन्नात भर घालण्यासाठी आपलं योगदान द्यावं आणि या राप महामंडळात सुरक्षित सेवेचा लाभ घ्यावा. आमच्या महामंडळातून सर्व बसेस व्यवस्थितरित्या सॅनिटाईज केल्या जातात, धुतल्या जातात आणि प्रवाशांसाठी सुरक्षित अशी सेवा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. या सुरक्षित सेवेचा लाभ घेऊन राप महामंडळाचे उत्पन्न वाढवण्या ही एकच विनंती सर्व प्रवासी बांधवांना करतो. तसेच आपल्या आमच्या आगारातर्फे विविध प्रकारचे नाईट आउट शेड्यूल, जसे की बारागाव पिंपरी श्री दत्ताभाऊ गोसावी यांनी ब परिश्रम घेऊन ते देखील आम्ही चालू केलेले आहे नुकतेच. त्याचा देखील व्यवस्थित प्रवाशांचा आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतोय आणि यानंतर देखील असाच प्रतिसाद मिळत राहील. फक्त सर्व प्रवासी बांधवांना माझी विनंती आहे, या सुरक्षित आणि स स्व सुखकर अशा प्रवासी सेवेचा आपण लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
एस टी महामंडळ नाशिक विभाग, नाशिक पंचवटी आगार. पंचवटी आगाराच्या सर्व बसेस दीर्घ लॉकडाऊनच्या नंतर सुरू झालेल्या आहेत, परंतु प्रवासी प्रतिसाद कमी मिळतो आहे. सर्व प्रवाशांनी दिवाळीच्या निमित्त एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करावा व एस टी महामंडळास सहकार्य करावे.